अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर दत्तगुरूंनी अवतार का धारण केले, दत्तगुरूंचे कोणकोणते अवतार आहेत, त्यांचे अवतार कार्य काय आहेत, ती आपण इथून पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भगवान श्री गुरु दत्तगुरूंनी अवतार का धारण केला आणि त्यांची प्रमुख कार्य कोणती होती हे समजून घेणं आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचं आहे. दत्तगुरूंना गुरुदेव मानले जातं कारण त्यांचे मुख्य कार्य जगाला ज्ञानाचा मार्ग दाखवणं हेच होतं. दत्तगुरूंच्या अवताराचे प्रमुख कार्य काय, तर अज्ञान दूर करून ज्ञान प्रदान करणं. दत्तगुरूंचा अवतार मुख्यत्वे अद्वैत ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी झाला आणि त्या काळात कर्मकांडात अडकलेल्या समाजाला ईश्वरप्राप्तीचा खरा मार्ग म्हणजेच भक्ती आणि ज्ञान दाखवणं हे त्यांचं ध्येय होतं. त्यांनी शिकवलं की ईश्वर सर्वव्यापी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे गुरुतत्वाची स्थापना करणे. जगाला गुरुचे महत्त्व पटवून देण्यासाठी त्यांनी अवतार घेतला आणि त्यांनी केवळ मानवांनाच नव्हे तर निसर्गातील चोवीस गोष्टींना, उदाहरणार्थ पृथ्वी, पाणी, सूर्य, वायू, अगदी प्राणी आणि पक्षीसुद्धा यांना आपले गुरु मानले. ज्याला शिकण्याची वृत्ती आहे त्याला सर्वत्र गुरु दिसतो, हा संदेश त्यांनी नेहमी जगाला दिला. तिसरी गोष्ट म्हणजे अधमार्ग अधर्माचा नाश आणि धर्माचं रक्षण. जेव्हा जेव्हा पृथ्वीवर अनाचार वाढला तेव्हा भगवान विष्णूंच्या अंशानं दत्तात्रेयांनी अवतार घेऊन ऋषी मुनींचं रक्षण केलं. हेही वंशाचा हे हे वंशाचा राजा की कार्तवीर्य अर्जुन याने दत्तात्रेयांची कठोर तपस्या केली होती. त्याला पराक्रमी बनवून प्रजेचं रक्षण करण्याची शक्ती दत्तगुरूंनीच दिली होती. दत्तगुरूंना योगीराज म्हटलं जातं. योग विद्येचं पुनरुज्जीवन करणं आणि सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणं हे त्यांचं महत्त्वाचं कार्य होतं. त्यांनी सांख्य योग आणि भक्तियोग यांचा मेळ घालून मानवाला मोक्षाचा मार्ग सुलभ करून दिला होता. पाचवी गोष्ट म्हणजे भक्तांचं संकटातून रक्षण. दत्तगुरूंना स्मर्तृगामी म्हणतात. याचा अर्थ स्मरण करताच धावून येणारे. आपल्या भक्तांच्या हाकेला ओ देऊन त्यांच्या संकटाचं निवारण करणं आणि त्यांना सन्मान मार्गाला लावणं हे त्यांच्या अवताराचं निरंतर चालणारं कार्य होतं. सहावी गोष्ट म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यातील भेद मिटवून ईश्वर एकच आहे हा संदेश देण्यासाठी त्यांनी त्रिगुणात्मक अवतार घेतला. सत्व, रज आणि तम या तिन्ही गुणांवर नियंत्रण मिळवून ईश्वराशी एकरूप कसं व्हायचं हे त्यांनी आपल्या आचरणातून दाखवून दिलं होतं. तर श्री दत्तगुरु अवतार कथा काय आहे, त्यांनी का आणि कसा त्रिदेवांचा अवतार धारण केला हे मी तुम्हाला सांगते. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा असं आपण नेहमीच म्हणतो, पण हे तिन्ही देव ज्या एका रूपात सामावले आहेत ते रूप म्हणजे भगवान श्री गुरुदत्त. अत्रि ऋषी आणि माता अनुसयेच्या पोटी साक्षात ईश्वराच्या ईश्वराने बालकाच्या रूपात जन्म घेतला. का घेतला आणि दत्तगुरूंना स्मर्तृगामी का म्हणतात, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे. दत्तगुरूंची संपूर्ण अवतार कथा आणि त्यांच्या जन्मामागचं गुपित. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
चित्रकूट पर्वतावर जिथे महर्षी अत्री आणि त्यांची पत्नी सती अनुसया राहत होते, माता अनुसयेच्या पतिव्रत्याची शक्ती एवढी मोठी होती की तिची चर्चा स्वर्गातही होऊ लागली. देवांचा राजा इंद्र याला भीती वाटली आणि त्याने त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना अनुसयेची परीक्षा घेण्याची विनंती केली. तिन्ही देव संन्याशाचे रूप घेऊन आश्रमात आले. अत्रि ऋषी आश्रमात नव्हते. त्यावेळी संन्याशांनी एक कठीण अट घातली की माता आम्हाला भोजन वाढ, पण अट अशी की तू पूर्णपणे विवस्त्र होऊन आम्हाला वाढावे लागेल. माता अनुसया डगमगली नाही. तिने ओळखले की हे सामान्य संन्यासी नाहीत. तिने आपल्या पतीचे स्मरण केले आणि अतिथींवर पाणी शिंपडले. चमत्कार असा झाला की ते तिन्ही देव जे आहेत ते लहान बालके बनली आणि अनुसयेने वात्सल्याने त्यांना भोजन दिलं. जेव्हा माता लक्ष्मी, सरस्वती आणि पार्वती आपल्यांना पत आपल्या पतींना शोधत आल्या तेव्हा त्यांना आपले पती बालरूपात दिसले. त्यांनी अनुसयेची क्षमा मागितली आणि प्रसन्न होऊन त्रिदेवांनी माता अनुसयेला वरदान दिले की आम्ही तिघेही तुझ्या पोटी पुत्र रूपात जन्म घेऊ. अशा प्रकारे विष्णूंच्या अंशातून दत्त, शंकराच्या अंशातून दुर्वास आणि ब्रह्मदेवाच्या अंशातून चंद्र यांचा जन्म झाला. पुढे चंद्र आणि दुर्वास आपल्या कार्याला निघून गेले आणि त्यांनी आपली शक्ती दत्तात्रेयांमध्ये विलीन केली. आता दत्तात्रेयांचं अवतार कार्य काय होतं, त्यांनी अवतार का घेतला होता? तर ज्ञानप्रसार करणं म्हणजे भरकटल्या समाजाला गुरुतत्वाची ओळख करून देणं. चोवीस गुरु म्हणजे त्यांनी निसर्गाकडून शिकण्याची जी कला शिक घेतली होती, जी शिकली होती, ती माती, पाणी, सूर्य यांसारख्या चोवीस गोष्टींना त्यांनी आपलं गुरु मानलं होतं. योगविद्या, योगशास्त्राचा प्रसार करून मानवाला मोक्षाचा मार्ग दाखवला. भक्तवत्सलता म्हणजे स्मरण करताच धावून येणारे, म्हणून त्यांना स्मर्तृगामी म्हणतात. गुरुदत्त केवळ एक दैवत नसून ते आनंदाने आणि ज्ञानाचे महासागर आहेत. औदुंबराच्या छायेत वसलेलं हे गुरुतत्व आजही आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली? कमेंट्समध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तर चोवीस गुरूंची प्राप्ती आणि योग विद्येचे पुनरुज्जीवन जे काय आहे मी तुम्हाला सांगितलेच आहे. आता तो थोर शिष्यांना मार्गदर्शन. कार्तवीर्य अर्जुन याला हजार हात आणि अपार शक्ती दत्तगुरूंनीच प्रदान केली होती. परशुराम, भगवान परशुरामांना श्रीविद्या आणि युद्धातील मानसिक शांतीचा उपदेश दत्तगुरूंनीच दिला होता. राजा यदू याला राजा त्यांनी चोवीस गुरूंचा उपदेश देऊन विरक्ती आणि आत्मज्ञान शिकवले आणि भक्त प्रल्हादाला त्यांनी मोक्ष आणि समतेचं ज्ञान दिलं होतं.
त्रिगुणातील अवस्थेचा प्रकार म्हणजे दत्तगुरूंनी आयुष्यभर हे शिकवले की माणूस सत्व, रज आणि तम या तीन गुणांच्या पलीकडे गेला पाहिजे. त्यांनी स्वतःचं जीवन अतिशय साधं ठेवलं आहे. ते आजही भिक्षेसाठी कोल्हापूरला जातात, स्नानासाठी वाराणसीला जातात आणि सह्याद्रीवर विश्रांती घेतात अशी श्रद्धा आहे. आता दत्त संप्रदायाची स्थापना तर त्यांनी कोणत्याही एका जाती किंवा धर्मापुरती मर्यादित न राहता सर्वांसाठी भक्तीचा मार्ग मोकळा केला. त्यांच्या कार्यातूनच त्यांनी पुढे नाथ संप्रदाय आणि महानुभाव संप्रदाय यांसारख्या मोठ्या परंपरा निर्माण केल्या. कलियुगातील अवतार. दत्तगुरूंचे असे वचन होते की ते भक्तांच्या कल्याणासाठी कलियुगात विविध रूपात येतील. म्हणूनच त्यांचे पुढचे जे मुख्य तीन अवतार मानले जातात ते श्रीपाद श्रीवल्लभ पिठापूर आंध्र प्रदेश येथे घेतलेला अवतार, श्री नृसिंह सरस्वती गाणगापूर कर्नाटक येथे घेतलेला अवतार आणि श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराष्ट्र येथे घेतलेला अवतार. तर दत्तगुरूंचा जो अवतार कथा आहे, जे अवतार कार्य आहे ते मी तुम्हाला सांगितलं आहे. दत्तगुरूंच्या या कथेतून आपल्याला एकच शिकवण मिळते की जर तुमचे मन माता अनुसयेसारखे निर्मळ असेल तर साक्षात ईश्वराला सुद्धा तुमच्यासमोर बालक बनून यावं लागतं. दत्तगुरू हे केवळ देव नाही तर ते गुरूंचे गुरु आहेत. तर आजच्या पुरतं एवढंच. इथून पुढची जी राहिलेली कथा आहे, त्यांचं जे अवतार कार्य आहे, त्यांनी जी कोणकोणती रूपे धारण केली कलियुगामध्ये ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपल्या असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.